खव्यांचा प्रतिसाद खूप आहे. सध्याच्या कंडिशनला असं आहे, खाण्याच्या वार सांगतो, रविवार असला, मंगळवार असला, शुक्रवार असला, ह्या वारी आपल्याला 6 ते 7 बोकडे डेली लागतात. चिकन वेगळं.
मित्रांनो नमस्कार. समोरची मटण थाळी बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही मटण जी थाळी आहे, स्पेशल मटण थाळी आहे आणि ही मिळते येवला शहरामध्ये. मित्रांनो, येवला शहर हे अतिशय महत्त्वाचं शहर आहे. या ठिकाणी पैठणी साडीचं मुख्य निर्मिती केंद्र आहे आणि याशिवाय छत्रपती संभाजीनगर ते नाशिक जो मार्ग आहे त्या ठिकाणी नेहमी वर्दळ होत असते. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला नॉनव्हेज जेवण करायचं असेल तर कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, आपण सध्या हॉटेल बळीराजामध्ये आलो आहोत आणि तुम्ही समोर थाळी बघू शकता. याविषयीची अधिक माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
माझं नाव प्रसाद पाटील, राहायला मी येवल्यालाच राहतो. आपल्या हॉटेलला सुरू होऊन 2 वर्ष झालेत. ही जी मटण थाली आपण बघतोय ही स्पेशल मटण थाली आहे. या स्पेशल मटण थालीमध्ये आपल्याला भाजीची प्लेट भेटते, फ्राय भेटेल, मटन फ्राय, सूप भेटेल, एक पापड भेटेल, भाकर, राईस आणि रस्सा हे अनलिमिटेड आहे आपल्याकडे. म्हणजे लोकांनी किती घेतलं तरी त्याचा चार्ज लागत नाही. आणि ही मटण थाली आपल्याला 350 रुपयाला पडते. पसंती म्हणजे असं आहे, आपली जो रस्सा येतो हा काळ्या मसाल्याचा येत नाही, आपला लाल मसाल्याचा येतो. काळ्या मसाले आता मोस्टली लोकं जर बघितलं गेलं ना आपण, मोस्टली लोकांना काळ्या मसाल्यामुळे त्रास खूप होतो, ॲसिडिटीचा त्रास, याचा त्रास, त्याचा त्रास. आत्तापर्यंत जेवढ्या लोकांनी आपल्याकडे जेवण करून गेलेले आहे, आम्ही त्यांचे रिव्ह्यू पण घेतलेले आहे. आत्तापर्यंत कोणाला काही त्रास झालेला नाही त्याचा, ॲसिडिटी नाही, कशाचाच नाही, कशाचाच नाही. त्याच्यामुळं आपण जास्त प्रेफर आपण लाल मसाल्याला करतो आणि लोकांना ती टेस्ट पण खूप आवडली. कारण मोस्ट तुम्ही जर बघायला गेलं तर मटण जे आहे हे काळा मसाल्यातच भेटतं, पण आपण लाल मसाल्यात रेडी केलं आहे आता.
याशिवाय आपल्याकडे काय काय मिळतं खाण्यासाठी नॉनव्हेजमध्ये?
नॉनव्हेजमध्ये याच्या पलीकडं आपल्याला आहे ना साधी मटण थाली पण भेटते, त्याच्यानंतर स्पेशल मटण थाली भेटते, साधं चिकन थाली भेटते, स्पेशल चिकन थाली भेटते, त्यानंतर नवीनमध्ये वजडी फ्राय आपल्याकडे भेटेल, त्याच्यानंतर उक्कड भेटेल, मटण उक्कड, चिकन उक्कड भेटेल, अळणी भात भेटेल. आता स्पेशल थाली जी आपण बघितली ना, याच्यामध्ये भाकर, राईस आणि रस्सा हा अनलिमिटेड येतो. म्हणजे तुम्ही किती जेवले किती जेवले याच्या थालीच्या पलीकडं तुम्हाला 1 रुपया चार्ज होणार नाही. स्पेशल मटन थाली जर घेतली तर ती 350 रुपयाला आपल्याला पडते ती. आणि चिकन जर घेतलं आपण, चिकनमध्ये स्पेशल जर घेतलं तर स्पेशलमध्ये भाजी, फ्राय, सूप, पापड, भाकर, राईस, रस्सा हा अनलिमिटेड असतो आणि बॉईल ते पण अनलिमिटेडच असतं. ती जर स्पेशलमध्ये जर घेतली आपण तर स्पेशल जाती 300 रुपयाला चिकन थाली अनलिमिटेड. साध्यामध्ये जर घेतली तर तुम्हाला भाजी भेटेल, भाकर भेटेल, राईस भेटेल. त्याच्यामध्ये पण अनलिमिटेडमध्ये भाकर, रस्सा, राईस हे अनलिमिटेड आहे. चिकन थाली जर त्याच्यामध्ये जर घेतली आपण 200 रुपयाला जाते. आणि मटन थाली साध्यामध्ये जर घेतली त्याच्यामध्ये भाजी, भाकर, राईस येते. ती जर थाली साध्यामध्ये घेतल्यानंतर 250 रुपयाला मटन थाली तुम्हाला जाते अनलिमिटेडमध्ये.
आता या समोर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या थाळ्या दिसत आहेत म्हणजे प्लेटमध्ये, या कुठल्या आहेत आणि याचे काय रेट आहेत?
ओके, ही जी बघताय आपण हे मटन उक्कड आहे.
हे उकडलेलं मटण आणि त्याच्यावर सूप येतं आपल्याकडे. हे जर बघायला गेलं आपल्याकडे 6 पीस येतात 160 रुपयाला मटण उकडमध्ये. त्याच्यानंतर ही जी प्लेट बघताय आपण, हे मटण फ्राय, हे फ्राय केलेलं मटण प्लेट आहे. याच्यामध्ये सहा एक पीस येतात. ही 150 रुपयापर्यंत जाते आपल्याला. त्याच्यानंतर आपण बघतोय आळणी भात. आळणी भात जर घेतला आपण, आळणी भात आपल्याला 100 रुपयापर्यंत जातो. आळणी भात म्हणजे काय, सूप आणि राईस याचं बनवलेला आळणी भात. त्याच्यानंतर आपण बघतोय ही वजडी प्लेट आहे. वजडी प्लेट तुम्ही बघायला जर गेलं तर मोस्ट कुठं भेटत नाही हॉटेलला. आपण नवीनच लॉन्च केलेली आहे. वजडी फ्राय जर आपण घेतली तर वजडी फ्राय जातं आपल्या 130 रुपयाला.
तर मित्रांनो, तुम्ही जर नॉनव्हेज खवय्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या प्लेट असतात, वजिडी फ्राय आहे, तुम्हाला आळणी भात आहे, मटन सूप आहे, mutton ukkad आहे आणि तुम्हाला असं मटन जे आहे फ्राय ते सुद्धा मिळतं. तर अतिशय वेगवेगळे पदार्थ आहेत ते तुम्हाला या ठिकाणी मिळतात. विशेष म्हणजे तुम्ही इथे या हॉटेलचं स्ट्रक्चर बघू शकता. आपल्याला या ठिकाणी अतिशय ग्रामीण फील येतो आणि इथलं जर तुम्ही इथे जेवण करायला बसलात तर तुमचे सगळे जे थकवा असतो तो निघून जातो आणि या ठिकाणी जेवणाचा आनंद मिळतो. तर आपण आता त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊ. तुम्ही जे हॉटेलचं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे याच्या मागची काय थीम होती?
याच्या मागची थीम म्हणजे ना, आत्ता खूप अपग्रेड होत चाललं आहे. सिटी झालेलं आहे, मोठे मोठे हे झालं आहे, ते झालं आहे आणि लोकांना कसं एका गावरान पद्धतीचं जेवण आवडायला लागलं आहे आजकाल. मग हे जे काही कन्सेप्ट बनवलेली ना आम्ही लाकडामध्ये, हे सगळं गावरान कन्सेप्ट म्हणजे लोकांना असं वाटलं पाहिजे की आपण कुठंतरी एका विलेजला आलेलो आहे आणि तिथं आपण जेवण करतोय, म्हणून ही कन्सेप्ट आपण बनवली. म्हणजे मला टीन शेडमध्ये पण बांधता येत होतं, प्युअर बांधकामामध्ये पण करता येत होतं, पण हे जे आहे ना हे जरा वेगळं आहे, हे अँटिक आहे जरा एक, म्हणून मी हे केलं. आणि माझ्या हॉटेलला येणारा हा शेतकरी वर्ग खूप आहे आणि त्यांच्यासाठी मला हे बनवायला कधी आवडेल.
खवय्यांचा कसा प्रतिसाद मिळतोय?
खव्यांचा प्रतिसाद खूप आहे. सध्याच्या कंडिशनला असं आहे, रविवार असला, म्हणजे खाण्याच्या वार सांगतो, रविवार असला, मंगळवार असला, शुक्रवार असला, ह्या वारी आपल्याला 6 ते 7 बोकडे डेली लागतात. चिकन वेगळं.
तर मित्रांनो, तुम्ही येवला शहरामध्ये एकदा जरूर भेट द्या आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. तुम्ही जर कुटुंबासह इथे आलात तर या ठिकाणी मस्तपैकी बसून तुम्ही तुमच्या कुटुंबासह नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. मित्रांनो, याविषयीची अधिक माहिती जी आहे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, मोबाईल नंबर आणि पत्तासुद्धा दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी या इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.